आणि डॉक्टर सुजयमुळेच हा ऐतिहासिक विजय आपल्याला संपादित करता आला. मला मुलगा जरी असला तरी त्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल मी सुजयचं सुद्धा मनापासून अभिनंदन. आता जबाबदारी वाढली, राज्यामध्ये महायुती सरकार मोठे फरकात आलेलं आहे. म्हणजे महाविकास आघाडीचे लोक जे स्वप्नात होते, स्वयंघोषित मुख्यमंत्री होते, त्या सगळ्यांच्या फक्त अवघ्या 57 जागा आल्या. आणि मोदी साहेबांची आदरणीय प्रधानमंत्री एवढी जादू चालली, एवढी जादू चालली की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा प्रचंड बहुमत 227 जागा महायुती सरकारने निवडून आल्या. त्यामुळे आता तुम्ही चिंता करू नका. तुम्ही जे जे स्वप्न पाहिलेले आहेत, जे जे मतदारसंघामध्ये आपण लोकांना जे जे मतदारसंघामध्ये विकासात्मक काम करण्याचं आपल्याला आश्वासित केलेलं आहे, मी आपल्याला खात्री देतो आपल्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम माझ्याकडून होईल, हे मी आपल्या मनापासून. आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा ही आपली नेहमीची गोष्ट आहे, टायगर अभि, टायगर अभि, टायगर अभि. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला आता कृपया शांत, ज्यांना संगमनेरला जायचं, मला माहिती आहे साधनाची काय व्यवस्था केली आहे, काही करू नका. हा, मला या संगमनेरकरांचे कार्यकर्ते आहेत, छोटे छोटे बिचारे सामान्य लोक आहेत, त्यांनी इतिहास घडून दाखवला आहे. त्यामुळे आता त्यांच्या मिरवणुकीला जायचं आहे, आपण परवानगी द्यावी अशी विनंती आहे. सभा संपली असं मी जाहीर करतो, मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टायगर अभी जिंदा है.